विद्यार्थी मित्रांनो, आपण जी सामायिक परीक्षा देणार आहात त्यासाठी काही अभ्यासक्रम कसा असेल, त्या अभ्यासक्रमामध्ये कोणकोणत्या पद्धतीने प्रश्न विचारले जातील आणि किती असतील, तर याच्यासाठी आपण जी परीक्षा देणार आहात त्या परीक्षा संदर्भात जे मॅथमॅटिकल आपण म्हणूया किंवा ज्याला आपण गणित म्हणूया, त्या गणिताचे जवळजवळ 25 प्रश्न आपणास विचारले जातील. त्याच पद्धतीने बुद्धिमत्ता चाचणी जी असेल त्या बुद्धिमत्ता चाचणीशी रिलेटेड जे प्रश्न असतील, बुद्धिमत्ता चाचणी संदर्भातील जे प्रश्न असतील ते देखील 25 असतील. मराठी व्याकरण किंवा मराठीवरचे जे काही प्रश्न असतात ते देखील 25 असतात. आणि जे सामान्य ज्ञान म्हणूया त्या सामान्य ज्ञान याचे 25 प्रश्न, असे एकूण मॅथमॅटिक्सचे 25, बुद्धिमत्ता चाचणीचे 25, सामान्य ज्ञानचे 25 आणि मराठीचे 25 असे एकूण 100 मार्काची परीक्षा ही आपली TRTI अंतर्गत घेतली जाईल. आणि ज्या विद्यार्थ्यांना ह्या संदर्भात अभ्यास करायचा असेल त्या विद्यार्थ्यांनी महाविद्यालयातील स्पर्धा परीक्षा केंद्राशी संपर्क साधावा, त्यांना व्यवस्थित असे मार्गदर्शन दिलं जाईल. त्याच पद्धतीने आपल्या महाविद्यालयातील विद्यार्थ्यांसाठी फिजिकल ट्रेनिंगसाठी आपण बाहेरचे जे ट्रेनर्स आहेत त्यांना आपण बोलून त्याची फिजिकल ट्रेनिंग कशा पद्धतीने करता येईल याचं पूर्ण प्रशिक्षण या विद्यार्थ्यांना दिलं जाईल. त्यासाठी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी सहभाग घ्यायचा आहे आणि नोंदणी करण्यासाठी, ऑनलाईन रजिस्ट्रेशन करण्यासाठी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र नवापूर, कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय नवापूर यांच्याशी संपर्क साधल्यास आणि त्याच पद्धतीने ह्या स्पर्धा परीक्षेचे कोऑर्डिनेटर प्राध्यापक डॉक्टर सुनील रामदास बोरसे यांच्याशी आपण संपर्क साधल्यास आपल्या ज्या काही चुका असतील, ज्या काही अडचणी असतील त्या पूर्णतः सॉल्व करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. तरी कृपया सर्व विद्यार्थ्यांनी, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवायचा आहे, जेणेकरून आपल्यास मानधन मिळेल आणि आपण काहीतरी प्रमाणात स्वावलंबी होऊ. तरी सर्व विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी आणि आपला जे नाव नोंदी असेल किंवा इतर अडचणी असेल त्या सॉल्व करून आपण त्वरित या प्रशिक्षण केंद्रासाठी सहभाग घ्यावा अशी मी आपणास आग्रहाची सूचना करीतो. Thank you so much.